नमस्कार मित्रांनो, तर आपले नवीन व्हिडिओ म्हणजे एक बाईटमध्ये छोटीशी, छोटीशी नाही, लई मोठी बाईट आहे, लई मोठी स्टोरी आहे. तुझं स्वागत आहे. तर विषय असा आहे, सपान चित्रपट, आगरी कोली कराडी भाषेचा सपान चित्रपट अजून का आला नाही? मला बरीच जण मेसेज करतात, कॉल करतात, भेटल्यावर बोलतात का भाई काय पिक्चर कवा, भाई काय पिक्चर कवा, अरे कवा येईल सपान? काय सगळ्यांना उत्तर देऊ? स्टोरीच उसके पीछे कहानी है, सुननी है तुमको, ऐका. तर सपान चित्रपटाची पहिली सुरुवात कुठून झाली ते आम्ही सांगते. सपान चित्रपटाची सुरुवात झाली म्हणजे पहिले तर मी व्हिडिओ बनवतो ते सगळ्यांना माहिती आहे. ते आता पण बनवतोय, पहिले जरा जास्त बनवतो. तर आगरी कोली कराडी भाषेचा व्हिडिओ बनवतो, तर ते व्हिडिओमुळं मला ओळख भेटली, अमन वास्करला चार लोक ओळखायला लागली. तर बोलू आपल्या समाजाने, आपल्या भाषेने आपल्या पुढे नेलं आहे, तर आपल्या समाजासाठी, आपल्या भाषेसाठी आपण पण काहीतरी केलं पाहिजे. तर माझ्या डोक्यात विचार आला, हिंदीमध्ये पिक्चर आलाय, इंग्लिशमध्ये आलाय, उर्दून आलाय, कन्नडमध्ये आलाय, सगळे भाषेत आलाय, मग आगरी कोली कराडी भाषेचा पिक्चर कवा येईल, चित्रपट कवा येईल? कवा येईल नाही, आपण आणायचा. तर आपल्या जवळ टीम होती चांगली. माझा मित्र होता खास, ज्यांना एक कॅमेरामॅन एकदम भारी होता, एक लाईट सेटअप एकदम भारी होता, एक एडिटिंगला एकदम भारी होता, सगळा भारी होता, म्युझिकला पण सगळा भारी भारी होता. तर आम्ही ठरवलं का आपल्यावर सगळा टॅलेंट आहे, तर आपण टॅलेंटचा वापर करून पिक्चर बनवायचा. म्हणजे मी करणार होतो सगळा, तुम्ही मला साथ द्या. आणि मी काय मित्रांना बोललो, तुम्ही मला पैसे नका देऊ, काही नका देऊ, फक्त तुमचे जरा जो टॅलेंट आहे तो टॅलेंट माझ्याकडे जरा फेका. सगळ्यांची डील झाली म्हणजे का करायचा म्हणून आपण सगळी मस्त हाऊसमध्ये करूया बरं. तर पहिले बोलतो आपल्याला लाईट सेटअप लागेल. तर मग मी पहिले लाईट सेटअप घेतला, म्हणजे मम्मीने मला पैसे लाईट सेटअप घ्यायला. नंतर कॅमेरा झाला, कॅमेरा झाला, लाईट सेटअप झाला, स्क्रिप्ट तयार आहे, डायरेक्शन झाला, प्लस आता लोकेशन मग फायनल झाली. तर आता शूट लावूया बरं. तर शूट लावायची तर कलाकार बरं, आता आपण आपल्या आगरी कोली कराडी भाषेत पहिला चित्रपट बनवतो, जरा कलाकार पण अजून पाहिजे. तर ऑडिशन ठेवली, सहजच ऑडिशन ठेवली. ऑडिशन ठेवली तर बाबा बाबा 300-400 लोक ऑडिशनला, आणि सगळ्यांचं मस्त ऍक्टिंग होते, म्हणजे वाईट कोण नव्हता. आता बरं त्यांची सिलेक्ट कोणला करायचं ना बाबा, म्हणजे सिलेक्ट कोणला करायचं 400 मधून प्रश्न भरला. तर मी बोललो आपण कोणाला नाराज नाही करायचं, आपण सगळ्यांना सिलेक्ट करून टाकू. म्हणजे 400 मधून 300 जणांना तरी आपण सिलेक्ट करून टाकू. त्यांची काही 50-60 जे मेन मेन कलाकार असतील डायलॉगसाठी त्यांना आपण घेऊ, बाकीच्या कलाकारांना आपण जेव्हा गाण्याची शूट असेल, जेव्हा मॉब पाहिजे असेल तेव्हा त्यांना आपण इन्व्हाइट करू, त्यांना बोलवू शूटसाठी. तर आपण सगळ्यांना सिलेक्ट केलं. नंतर सगळं कॅरेक्टर सगळं झालं डिसाईड, सगळं स्क्रिप्ट बिप्ट निघली, फायनल लोकेशन झाला. लोकेशन बघून आलो भानगरला, समर्थ नगर, समर्थ नगर तिथं पुन्हा लोकेशन भेटला मस्तपैकी. तिथं भाड्याची 2-3 रूम घेतलेल्या.
शूट लावला, शूट उद्या आहे तर आजपासून आम्ही तिथं वस्तीला गेलो. जवळ 20 पोरं आजपासून वस्तीला, सगळं कलाकार मस्त हौशीन सगळं आलं. पहिले कंटिन्यू 4 दिवस एकदम भारी शूट. सकाळचे 5-6 वाजता पोरा उठायची, 7 वाजेपर्यंत अंगविंगल करून तयार होऊन मोकली. 7 वाजता टेक चालू व्हायचा, 9-10 पर्यंत शूट चालू, नंतर ब्रेक, परत 3-4 वाजता शूट चालू व्हायचा, संध्याकाळी परत शूट, नंतर रात्री ब्रेक, म्हणजे दुपारी आणि रात्री ब्रेक असायचा. एकदम भारी 4 दिवस एकदम भारी गेलं आपलं. नंतर 4 दिवसानंतर काय आला विषय, जे आपलं टीम होती, कॅमेरा टीम झाली, लाईट सेटअप XYZ आपली टीम होती, ते टीमला ऑर्डर चालू झाल्या, वेडिंगच्या ऑर्डर चालू झाल्या. म्हणजे आमचा 4 दिवसानंतर नाही, 4 दिवस शूट केला, त्याच्यानंतर आम्हाला ब्रेक भेटला. ते ब्रेकमध्ये नंतर आम्ही परत शेड्यूल लावला, तेव्हा त्यांना ऑर्डर होत्या. तर ते काय मला बोललं का अमन आता आम्हाला जमणार नाही व्हायला, कारण की आता ऑर्डर आहेत आणि शूट बीट आहेत पक्का. आता मला घाम फुटला, कारण की मी यांचे भरोशावर, आपलं मित्र आहेत सगळं करतील, आणि तर मित्र बोलतात का नाही जमणार, आता करायचा कशी, कारण की खर्च कमी का, आता कॅमेऱ्यालाच खर्च किती आहे, आणि आपण कसं कसं बिसं खर्च म्हणजे आपले आपणच करत होतो, आपण कुठं काही पैसे विषय कोणाशी घेतलं नव्हतं. काही म्हणजे आमच्या गावांच्या काही म्हणजे माणसांनी मला मदत केली ती नाही केली असं बोलून नाही, काही म्हणजे जे मोठी मोठी माणसं त्यांनी मला मदत केली, सगळं गोष्टी माझ्या भावाने मला मदत केली ती. तर आता शूट करायचं आहे ना, कॅमेरामॅन नाही ना, जर कॅमेराचा रेट करायला गेलो तर पोरा बोलणार का आता रेड कॅमेरा पण यूज करायचा आहे, काही मूवीसाठी चांगलाच लेवलचा कॅमेरा पाहिजे. ते कॅमेऱ्याचा बजेट गेला एक दिवसाला 30,000 40,000 50,000 एक दिवसाचा बजेट सगळे सगळं. अरे बाबा बरं आता करायचं काय बरं, आवरा बजेट आवरा पैसा आणायचा कुठशी. तर पहिली गोष्ट म्हणजे लोकांनी विचार काय केला का आवरा बजेट आवरा पैसा लागतोय, 1 कोटी 2 कोटी 3 कोटी 4 कोटी काय की 100 कोटी कपून पिक्चरला, तर यो पोऱ्या पैसे आणू कशी, किंवा यांची टीम म्हणजे मलाच नाही बाकीच्या कलाकारांना पण बोलत का तुम्ही आवरा पैसा आणशी कशी, पिक्चर कसा म्हणू. तर बाबा मी पैशाचा विचार नव्हता केला, मी माझ्या फक्त मनाने एक होता का माझ्याकडे चांगली टीम आहे, ती चांगली टीम आपण सगळी मिळून काम करू आणि पिक्चर आपण म्हणजे हाणू, आगरी कोली कराडी भाषेचा पिक्चर आपण हाणू. पण 4 दिवसानंतर तो सगळा फूस झाला, आता बजेट करायचा कशी आवरा. तर मला समजला अख्खे उरण आणि पनवेलमध्ये एकूच कॅमेरा आहे, रेड कॅमेरा, तो पण वरुणराज कलस, वरुण दादाकडं. तर मी वरुण दादाला भेटलो, वरुण दादा सगळी स्टोरी सांगली, दादा असं असं झालंय माझ्यासोबत, आता जरा माझी मदत कर. तर दादाचा काय आला, दादाचा बजेट होता ना, दादानी सांगला क्लिअर कट का आम्हाला मी बाहेर आवरावर घेतोय, तर तुझा बजेट काय तू मला सांग. तर मी दादाला बोललो, दादा मी तुला आवरावर तुला मी दिवसाला पेमेंट देऊ शकतो, त्याच्या जास्त मी देऊ शकत नाही. तर दादा बोलला ठीक आहे चालेल करू आपण, का तर जास्त दिवस शूट होता आणि तुझा एक चांगला प्रयत्न आहे, म्हणजे तू चांगला ते करतो, म्हणून दादानी मला साथ दिली. दादाला मी thank you बोलतोय का तुम्ही मला साथ दिलीस म्हणून मी आत्तापर्यंत कंटिन्यू करत राहिलो.
तर मी कसा विसा खर्च करून पिक्चर चालू ठेवला. पिक्चरचा जवळजवळ 70% शूट कंप्लीट झाला, एक गाणी पण शूट झालं मस्तपैकी. त्याच्यानंतर काय आला, आता बरं ट्रेलर रिलीज करूया बरं, कारण की नवीन वर्ष आलं ना, नवीन वर्षाचे शुभ मुहूर्तावर आपण ट्रेलर रिलीज करूया बरं चित्रपटाचा बरं, कारण की आपला मार्चमध्ये बरं चित्रपट येईलच, तेवढा शूट आपला कंप्लीट होतोच. तर ट्रेलर रिलीज करायला घेतला. ट्रेलरसाठी थिएटर बुक केला, वासुदेव बलवंत फडके नाट्यगृह बुक केला. एक थिएटरला 100 न 150 सीट असतात, तर 100 न 150 सीटमध्ये आपला काहीच होणार नाही. नाट्यगृह 700 सीट होत्या बरं, 500 लोक तरी येतील, 700 सीटांचे 200 सीट खाली काय फरक पडतोय. ट्रेलरला म्हणा जास्त करून म्हणा हेल्प केली ती म्हणजे पहिले श्रेयश पाटीलचं मी नाव घेईन. श्रेयश पाटील बद्दल म्हणजे सांगायचं तेवढा कमीच आहे. ते वाहिनी आपल्याला कवा पण बोल, आमन तुला काय पाहिजे सांग, मी तुला हेल्प करेन, गाणी असो म्युझिक असो. ट्रेलरला पूर्ण म्युझिक श्रेयश पाटीलने दिली आणि एक पण रुपया माझ्यावरची घेतला नाही श्रेयसनी. श्रेयसला पण मी thank you बोलतोय. तर ट्रेलर झाला आपला रेडी. त्याच्यानंतर प्रीतम आला, प्रीतमने पण मस्त हेल्प केली. प्रीतमने मी जवळजवळ ट्रेलरचे पूर्ण दिवसभर ट्रेलर रिलीज व्हायचे अगोदरपासून श्रेयसच्या घरी होतो, काम करत होतो आम्ही म्युझिकचा. तर झाला काम, दुपारी आम्ही पनवेलला आलो. त्याच्यानंतर रात्री थिएटरला 500 जणांचा आमचा टार्गेट होता, पण जवळजवळ 1000च्या वरती पब्लिक, 700 सीट पूर्ण फुल, प्लस स्टेजवर आम्ही 100-150 जण होतो ते वेगळं म्हणजे कलाकार, प्लस बाजूला पण 200-300 लोक अशी उभी, 1100-1200 पब्लिक, 1000च्या वरती पब्लिक. बाबा मी येणार झालो, बरोबर रिस्पॉन्स जाम म्हणजे जाम भारी वाटला, जाम म्हणजे भारी वाटला. आणि त्याच्याने काय आला का आता प्रेक्षकाचं मनोरंजन पाहिजे म्हणून मला ऑर्केस्ट्रा पाहिजे होता. तर मी समाधान दादाला बोललो, दादावर असं असं बरं करायचं आहे बरं. दादा काय बोलला, फक्त आमन तू जे वादक आहेत त्यांचा पेमेंट तू कर तुझे तू, बाकी मला 1 रुपया पण नको ना, बाकी सिंगरांना तू इन्व्हाइट करते येतील. मग मी मयूर दादाला इन्व्हाइट केला, अक्षय पाटीलला केला, परत आपला सोमनाथ दादा होता, हितेश कडू होता, राजेश कडे दादा होता, परत विवेक दादा होता, परत सौंदर्य होती, अजून सिंगर प्रतीक कोहली होता, अजून समाधान दादा तर होताच, त्यांनी सगळं अरेंजमेंट केली ती. अजून सिंगर म्हणजे असं बरंच सिंगर होता अजून, तर मला नाव पण नाही आठवण, म्हणजे नाव लक्षातच येत नाही. आवडं सिंगर, सगळं सिंगर 1 रुपया न घेता आलं तर का आता आपल्या आगरी कोली समाजातील एक एक पोर यांनी चित्रपटाचं पाऊल उचललंय म्हणून, म्हणजे 1 पण रुपया ते सिंगरही घेतला होता. तर त्यांना म्हणजे खरं त्यांना मला सलाम आहे भाऊ, तुम्ही फुकट काम करायला आलो, नाही तर आजकाल पैशाशिवाय काही होई नाही. कारण की जर आता उदाहरण घेतलं ना तर माझ्यासोबत राहिलेली जी ज्या पोरी आहेत, पोराने पोरा पैसे मागित नाही शूटमध्ये काम करायचं, पोरीच मागणार का आता आपण त्यांना खाजाली म्हणून रे, डोक्या काय चर असं मी बोलत नाही, खाजाली म्हणून मी खाजवला. तर आता एक माझीच मैत्रीण, जीवलग मैत्रीण, खास मैत्रीण, तिला म्हणजे मी मानतो, आपल्याला एकविराईचं शूट करायचं होतं गाणी, तिला बोललो का असा असा विषय आहे, गाणी आहे, करशील का? का फक्त माझा एम काय होता का तिने मला साथ दिली, तिच्यासोबत मी अगोदर होतो, फ्रेंडशिप होती आमची चांगली, म्हणून मी तिला इन्व्हाइट केला. बाकी काय ती इन्फ्लुएन्सर आहे किंवा इंस्टाग्रामला रील स्टार आहे, मला घेणं देणं नाही, मी बघत पण नाही का ती फॉलोअर्स आहेत ना का ती व्ह्यूज जातात, समजला का? तर तिला मी मेसेज केला, तर ती काय बोलली, कॉल केला, कॉल उचलला नाही. मेसेज केला, गाणी बोलता ऐकव. मी गाणी कोणालाच ऐकवलं नव्हता, तिला ऐकवलं, जाऊ दे चल ऐकवला, तिला गाणे आवडला. मी करील पण बोलतो मी दुसऱ्यांकडून 15 न 20 हजार घेतो, तुझ्याशी 10 न 12 हजार रुपये घेतो बोलतो. बाबा बाबा, 10 न 12 हजार रुपये बोलतो, तर हिला 10 न 12 हजार रुपये मी का देऊ? का तू काही रजिस्टर आहे म्हणून? रजिस्टर नाही तू, सॉरी रजिस्टर करा मी बोललो, तू काही म्हणजे तुझा रील्स चालतात म्हणून तुला मी काही इन्व्हाइट करते का? अजिबात नाही बाबा. एक मैत्रीण म्हणून तुला मी इन्व्हाइट केलं ना, तुला नाही जमला ना तर मी काय बोलते, म्हणजे तवरे सिंगर आहे, फुकाट काम केला का तर आपल्या आगरी कोली कराडी समाजाचा चित्रपट आहे म्हणून. आणि मी काय पैसे कमवायला नाही इथं बसलो. अख्खे थिएटरला जवळजवळ मी लाख रुपये खर्च केले असतील ट्रेलरच्या टायमिंगला. थिएटरला 1 रुपया पण तिकीट नव्हता ठेवला, सगळ्यांना फुकाट इन्व्हाइट केलं आणि सगळं फुकाट आलं. तर 1 रुपये म्हणजे ते माझ्या डान्सरने लई चांगला ते म्हणजे काय बोलतात, लई चांगला केला ते येऊन, म्हणजे मला लई चांगला वाटला का सगळी पब्लिक आली. म्हणजे मी काय बोलतोय असं नाही बोललं का फुकाट होतं म्हणून आलं ते, ते आपले समाजाचा काहीतरी आहे म्हणून ते आलं. आणि मी 1 रुपया पण तिकीट नव्हतं, सगळ्यांना फुकाट इन्व्हाइट केलं की माझं पैसे कमवायचा एम नाही. माझा एम काय आहे का आपल्या आगरी कोली कराडी भाषेचा पहिला चित्रपट आला पाहिजे, 100% आला पाहिजे, सगळे भाषा नाही. तर मग या आगरी कोलीमधले रजिस्टर का बरं भाव करतात? मी नाही तेव्हा लीडला पण एके पोरीला विचारलेले आपल्या समाजाची, तेव्हा तिने पण मला नकार दिला, का तर नाही करत फुकट फुकट कोण कामं करत नाही. तुम्ही घ्या पैसे, ठीक आहे, तुम्ही ट्रॅव्हलिंग पुरतं घ्या 1000 2000 3000 रुपये घ्या, 10 न 12 न 15 न 20 न 25 न 30,000 रुपये घेशील तर कसा व्हायचा? अरे त्या एरिया ना आपण ये आपण त्यांना पैसे, तुम्ही पैसे देणं बंद करा या पोरी बिरींना नुसतं 15-15 न 20-20 हजार रुपये काय गरज आहे? यांच्या माणुसकी झाली नाही. आज आपल्याजवळ आहे, उद्या दुसरे कुठे गेलो आपल्याला लात मारतील. 100% उदाहरण आहे. मी ना आता सांगला ना, मी डायरेक्ट क्लिअर बोलतो, मी काय पाठीमागशी बोलू नाही. बाय नाही ताई, तुम्ही मला तुझा बजेट सांगून लई चांगला केलास, तुझा जो रेट आहे 10 न 15 हजार रुपये तेवढी माझी ऐपत नाही, म्हणून मी तुला बोललो कदा नाही जमणार. मी बाकीचे इन्फ्लुएन्सरांना सांगितलं आहे, ते माझ्यासाठी फुकटमध्ये काम करणार आहेत. रश्मिताला मी कॉल केला, रश्मिता बोलली अमन तू कधी पण बोल मी येईल. सॅमीला कॉल केला, सॅमी बोलला अमन तू कधी पण कॉल कर मी येईल, पैसे आम्हाला नको. एक माणुसकी असते. मी आता बोलो नाही, मी ज्याही वाईट केलं त्यांचे नावं घेणार नाही, ज्याही चांगला केला त्यांचं 100% नाव घेईल, वाईट केला त्यांना समजतंय ना बस, जाऊ दे, विषय बदलते आपला. तर माझं सांगायचं काय का टेलरला सगळेही फुकट आलं, सगळा मस्त चाललेला. त्याच्यानंतर काय आला, आता 30-40% आपला शूट कंप्लीट राहिलाय, तो शूट इनकम्प्लीट राहिलाय, तो शूट कंप्लीट करूया बरं आपण. मेसेज टाकला तर त्या टायमिंगला आपल्या टीममध्ये एक दुसरा चित्रपट घुसला. म्हणजे आपली टीम होती ना, त्यांना दुसऱ्या चित्रपटाच्या प्रोड्युसरने ऑफर केली का आपण म्हणजे एक मूवी बनवायची. आई शपथ, म्हणजे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे बरं. याही मूवी केली चालू, जसं तिथं काम करायला गेलं तसं इकुलचं काही इंटरेस्ट कमी. जे कलाकार 4 न 5 दिवस वस्तीला होता ते कलाकार 4 न 5 तास येत नव्हतं शूटला.
काय करायचा, डोकंच चाललं नसं, म्हणजे कंप्लीट यार लागायची बोलायला ती का एक तास, म्हणजे संध्याकाळी 6 ते 7 तुमचा शूट आहे, जरा येऊन जा. हॅलो नाही र म्हणा जरा कामाला नाही जमर, कामाला 8-9 वाजता कामाला येईन, कामाशी येईन, किंवा माझ्या भावाचा लगीन आहे, बहिणीचा लगीन आहे. अरे बाबा तुम्हाला करायचाच नव्हता तर कला माझ्या जवळ आलं, काय गरज होती? डोकाच फिरला, काय करू काय करू. कलाकारच लक्ष देत नाही, पैशाचा प्रॉब्लेम झाला. पहिले तर मित्राही साथ सोडली, त्याची मुलं सगळे कॅमेरामॅनना पेमेंट करायला लागला, पेमेंटचा लफडा आला तर तो पण मी सॉल्व्ह केला. मी कसं कसं खर्च करत गेलो, आता कलाकारूच आता नाही बोलायला लागलं, कारण की त्यांना दुसरा चित्रपट भेटला आणि तो काही पिक्चर आला नाही. ती त्यांच्यासोबत फसवणूक झाली, मी सांगते ती त्यांच्यासोबत फसवणूक झाली, ती त्यांना समजायला पाहिजे होती. ज्याचं कर्म त्याचे पाठी. आपल्या मनात तुम्ही वाईट ठेवू नका, तुमचा काही वाईट होणार नाही. सोडून द्या विषय. शूट थांबला, आता करायचं काही समजत नाही. तवऱ्यानंतर मला इंस्टाग्रामवर विना ताईंची ID भेटली, विना अनिता आत्माराम पाटील. एक नंबर माणूस, दिलदार व्यक्तिमत्व गणला बोलताना ते त्यांना त्यांच्या ID मला भेटली. त्यांना मी मेसेज केला हाय म्हणून, त्यांनी मला रिप्लाय केला. त्यांना मी बोललो माझा एक प्रोजेक्ट आहे, त्याबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे, तर मी भेटू शकतो का? तर त्याही मला शालेवर त्यांचं बोलवलं भेटायला, त्यांचं मॅनेजर वगैरे होतं इथं. तिथं गेलो, ताईनं सगळी स्टोरी सांगली, ताई असं असं माझ्यासोबत झालं आहे, तर मला जरा हेल्प पाहिजे, तर जरा मला हेल्प करा तुम्ही. तर ताईनी माझी मूवीची स्टोरी पण ऐकली नाही, मूवीचं नाव पण माहीत नाही, मूवीची स्टोरी पण ऐकली नाही, काय आहे माहिती नाही. ताई बोलली का अमन तू चालू कर, मी तुझ्यासोबत आहे, मी फायनान्शियल काय असेल तर तू बघते. तर माझ्यासोबत अजून दोन व्यक्ती होतं, सोमनाथ भाऊ, सोपान भाऊ, ते पण फायनान्शियल त्यांची इच्छा होती का ते म्हणजे बोलायचं प्रत्येक वेळी का अमन जेव्हा पैसा येईल तेव्हा आपण हे चित्रपट करू, जेव्हा आमच्यावर पैसा येईल तेव्हा तुला आम्ही पैसे देऊ, हे चित्रपट आपण करू. तर त्यांना मी सांगितलं विषय, तर आमचा असा ठरला का अर्धा पैसे आम्ही खर्च करायचा, अर्धा पैसे ताईने खर्च करायचं. ताई पण लगेच हा बोलली, ताईला काय आपण जास्त बजेट चांगला नाही, जो आहे तो बजेट आपण चांगला इमानदारी, कारण की आज काही सगळ्यांना माहीत आहे किती कुठं काय खर्च होत आहे. त्या ताई बोलली का अमन तू बिंदास चालू कर, मी आहे तुझ्यासोबत. ताईला मी जाम म्हणते आणि ताईला जागा आपल्या इथं आहे, इमानदारी सांगते, नाही आपण काही खोटा बिटा बोलू नाही. तर आणि असं नाही का ती आपल्यासाठी खर्च करते म्हणून, पैशाचा तर विषयच येत नाही, पैसा सोडून द्या. पण ताईच्याकडे जी माणुसकी आहे, म्हणजे ताईनी फक्त माझा ऐकून माझ्यासाठी ताई होकार दिला, त्यांनी काय पैशा विषयासाठी काही होकार नाही दिला का मला पुढे एवढे पैसे भेटेन, त्याची त्यांना काय अपेक्षा पण नाही. आणि सोमनाथ भाऊ आणि सोपान भाऊ तर होतच सोबत, आणि त्याच्यासोबत रोशन भाऊ तर होतच. रोशन भाऊंच्या बद्दल सांगायचं का म्हणजे सांगू थोडा कमीच, ताई आपल्याला लई साथ दिली आणि त्यांचे सख्खे मेवण्यासारखं म्हणा ते मानतात, ते पण कधी त्याही साथ सोडली नाही. बरेच लोकांनी साथ सोडली, आता साथ सोडलेल्यांची नावं काही घेत नाही. तर प्रीतमनी म्हणा जाम हेल्प केली, प्रीतम धीरज, धीरज पण त्याचा म्हणजे भाऊच, प्रीतमनी सर्वात जास्त हेल्प प्रीतमने पण केली आहे पिक्चरसाठी. प्रीतमचं काही DOP म्हणून नाव नाही, प्रीतम जरी DOP असला तरी वरुण दादांनी पूर्ण केलेला आहे. प्रीतम BTS shoot करतं, त्याला जसं जमतं तसं तो येतं आणि त्याचा 100% तो देतं. म्हणजे असा त्यांनी कधी माझी फसवणूक नाही केली का म्हणजे विनाकारण का मला काम आहे ते असे कारणं फालतूची कारणं दिली नाही. तर त्याच्यामुळं ताईची साथ भेटली तर पिक्चर परत आता शूट चालू करूया. तर मी विचार केला तर परत शूट चालू करतोय. आता माझा कसं आहे, मला जर पैसे कमवायचं असतं तर ताईविषयी मी पैसे घेऊन ताईला मी जो माझा 50 ते 60% शूट कंप्लीट केले तोच विकला असता, बाकीचा राहिलेला पैसा बाकीचा शूट केला असता, माझा प्रॉफिट झाला असता, माझा पैसा वसूल झाला असता. मला पैसा नको आहे, मला आपला प्रोजेक्ट चांगला उतरवायचा आहे. म्हणून मी विचार केला अख्खा प्रोजेक्ट नवीन शूट करू. सगळी बोलली यार नवीन बोलता आवरी मेहनत आता परत करायची. तर मी बोलो बरेच लोकांनी आपली साथ सोडली आणि साथ सोडली त्याच्यामुळे तो चित्रपट थांबला. आणि फक्त चित्रपट नाही, माझ्या आयुष्याचा चित्रपट थांबलाय. मग मला त्यांची परत नावं माझ्या चित्रपटात नको आहे, म्हणून मी तो प्रोजेक्ट बाजूला ठेवतो. म्हणजे तुम्ही जो काम केलं तो दादा आता बाजूला गेलाय, त्याच्यामुळं आता जो काम उतरतो तो नवीन काम आहे, त्याशी तुमचा काही संबंध नसणार आहे. आणि तुम्ही काही बोलू पण नका, की तुमच्याकडे बोलायला पण काही नाही सांगा की मी चुकीचं काहीच करत नाही. की तुम्ही जो काम केला ना तो काम इथं बाजूला आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर येऊन घेऊन जा, मला 1 रुपया पण नको. पण आता जो काम मी मार्केटमध्ये आणते ना तो काम प्युअर आम्ही काम केलेलं आहे. जे साथ सोडून गेलं ना त्यांच्यासाठी. ते पण माझे मित्र आहेत, मी त्यांना आता ओळख दिली देतात. विषय असा आहे का ते Aman Waskarला कॉल करतात, मग Aman Waskar त्यांना कॉल करणार नाही. मोठपणा नाही माझी, विषय आवराच आहे का तुमचे आयुष्याचा फक्त 4 ते 5 दिवस गेला, पण माझा मिनी तर पूर्ण आयुष्य लावलाय. मिनी पूर्ण जेवढी कमवली ना आवरी वर्षांचं काही कमवलं सगळा पैसा या पिक्चरानं टाकलाय. तर तो पिक्चर हाणणं मला गरज आहे. मला जरी इन्कम नाही निघली तरी काही मला फरक नाही पडत, माझा चित्रपट आला पाहिजे. उद्या जर कोणी विचारला पहिला चित्रपट कोणी करला तर Aman Waskar, वीणा आणि आत्माराम पाटील यांनी करला. यांचा ना आपली 2 नावं आली पाहिजे, सोपान भाऊंचा आला पाहिजे, रोशन भाऊंचा आला पाहिजे, सगळे माझ्या टीमचं नाव आलं पाहिजे. ही माझी अपेक्षा. मला पैसा नको आहे. म्हणून मी काय म्हणतोय, मी नवीन चित्रपटाची पूर्ण शूटिंग परत चालू केली. डिसेंबर 24 तारखेला शूट चालू केली मी 2023. आता 2024 चालू आहे, आता मार्च महिना चालू आहे, मार्चच आहे ना काय, एप्रिल महिना चालू आहे, सॉरी एप्रिल महिना चालू आहे आता. आणि जुलै महिना आपला चित्रपट रिलीज होणार थिएटरला जुलै महिन्यात. जुलैच्या पुढे नाही जाणार, जूनमध्ये रिलीज होईल पण जुलैच्या पुढे जाणार नाही चित्रपट आपला जुलै महिन्यात. मी अजूनपर्यंत केव्हा बोललो नव्हतं कुठं चित्रपट कुठल्या महिन्यात येईल किंवा कुठल्या तारखेला येईल. ट्रेलर रिलीज केला, ट्रेलर पण तारीख टाकली नव्हती, की मला माहित आहे काय होणार आहे पुढे. पण आता हक्काने सांगतो की जुलै महिन्यात चित्रपट येणार. आणि हे चित्रपटाचा पहिलाच गाणी आई एकविरेच्या नावानं आपल्याला सुरुवात करायची. आई एकविरेचा पहिलाच गाणी येते 4-5 दिवसांनी येईल 100%. बघा गाणी ऐका आणि गाणी ऐकूनच तुम्ही बोला का चित्रपट कसा आहे, लगेच तुम्हाला समजेल चित्रपटाची क्वालिटी, चित्रपटाचा दर्जा.
आगरी कोली कराडी भाषेचा पहिला चित्रपट आपला येतो, त्याच्यानंतर पहिला एकविराईचा गाणी आपण 4 ते 5 दिवसात रिलीज करतो. आता याच्यापेक्षा मोठी गोष्ट तुम्हाला काय सांगू. आणि जुलै महिन्यात चित्रपट येते. दुसरी गोष्ट, चित्रपटाची लीड हिरोईन जी होती तिला आपण चेंज केली. आता दुसरी हिरोईन आहे भक्ती म्हात्रे, नवीन लीडला आहे. ती गोष्ट तुम्हाला आताच सांगतोय. अजून 3 ते 4 कलाकार चेंज झालं. ते कलाकार चेंज झाल्यानंतर चित्रपटाचा ट्रेलर तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. आता जो अपलोड केलाय तो ट्रेलर मी डिलीट केला, प्रायव्हेट करून ठेवलाय. आता नवीन सपान तुम्हाला बघायला भेटेल, नवीन कलाकार असेल, नवीन क्वालिटी, सगळा दर्जा एकदम नेक्स्ट लेवलचा काम आपण आता केलाय. तर तुमची मला फक्त साथ पाहिजे. विनाताईंनी मला लई साथ दिली, त्यावर ऋतिक असेल आणि बाकीच्यांची तर नाव मला माहिती नाही, म्हणजे मस्त त्यांनी मला सपोर्ट केलाय आणि त्यांचं मी ब्लॅक बोलतो, त्यांचं माझ्याकडे उपकार आहेत, ते उपकार मी केव्हा विसरणार नाही. आणि त्याही मला कधी पण कॉल करू दे, मी त्यांच्यासाठी 100% राहील. आणि त्याच्यानंतर माझी जी टीम आहे सप्पांची पूर्ण टीम, ते टीमला पण माझा एक शब्द आहे का तुमच्यासाठी बाई काही पण, कारण की माझा यो सपान चित्रपट जरी तुमच्यासाठी फक्त चित्रपट असला तरी माझ्यासाठी फक्त चित्रपट नाही बाबा, माझा यो आयुष्य आहे. यो नाही आला तर माझा काहीच नाही अस्तित्व. मी सांगतोय ना, दुसरं कोण असतं ना फास बीस घेतला असता, पण फास घेऊन काय होणार आहे? काही बघ, माझा पिक्चर फास घेऊन का माझा पिक्चर येणार आहे का? मी प्रयत्न करीन 100% मार्केटमध्ये पिक्चर आणणार आणि आगरी कोली कराडी भाषेचा पहिला चित्रपट आपला येणार. तुम्हाला ते बाबू चित्रपट पण येते, आपले दादांचं नाव दे म्हणा आता आठवण, बाबूच त्यांचं नाव आहे, ते बाबू भोईर काहीतरी नाव आहे. हां, त्यांचा बाबू चित्रपट आहे, तो पण आगरी कोली कराडी भाषेचा चित्रपट आहे, तो पण लवकरच येईल, त्याच्याबद्दल काही शंका नाही. पण ते चित्रपटाचं बजेट एकदम हाय आणि तो चित्रपट पण चांगला होणार आहे. ते चित्रपटाला पण तुम्ही प्रतिसाद द्या, मस्त रिस्पॉन्स द्या. सगळ्यांनी सांगतोय बाबू चित्रपट पण सगळे बघा. पण त्याच्या आधी आपण सपान चित्रपट आगरी कोली कराडी भाषेचा सपान चित्रपट आपण रिलीज करू 100%. आता विनाताईंची साथ आहे, प्लस सोमनाथ भाऊ, सोपान भाऊ, रोशन भाऊ, सगळ्यांची माझ्यासोबत साथ आहे. नवनीत सरांच्याबद्दल काय सांगायचं, पण आता मी सॉरी, आता मी नावावरची घेत नाही बसत. चेतन दादा असतील, परत मग एकाचं नाव घेतलं दुसऱ्याचं नाव घेतलं असं नको व्हायला. परत विवेक दादा असतील, विवेक दादांचं तर म्हणजे जाम लक्ष असते आपल्या चित्रपटावर. आता पोलिसांचं ते कॅरेक्टर करणार आहेत. दिगंबर काकांचा पण भरपूर लक्ष असते, ते पांडू हवालदाराची भूमिका करणार आहेत. त्यांचा रोल होता माझ्या फादरचा, तो रोल चेंज झाला आणि त्यांना एकदम पांडू हवालदाराची आपण भूमिका देणार आहोत. कारण की त्यांना बघितलं का भाऊ कदमची आठवण येते आणि ते एक हौशी कलाकार आहेत, एक कॉमेडी कलाकार आहेत, ते 100% चित्रपटाला नक्कीच गाजवतील. तर मी सगळ्यांना एक विनंती करत आहे का सपान चित्रपट जो अगोदर तुम्ही ट्रेलर बघितला त्या ट्रेलरला तुम्ही विसरून जा. तो ट्रेलर जी माझी काही मेहनत होती ती माझी मेहनत वाया गेली नाही, त्याच्यानं मला एक अनुभव भेटला. आता सपान चित्रपट पुन्हा एकदा नव्याने उतरणार आहे. येत्या जुलै महिन्यात तो रिलीज होईल. या महिन्यात 4 ते 5 दिवसात तुम्हाला एकवीर आईचा गाणे बघायला भेटेल सपान चित्रपटामधला.
त्याच्यानंतर रेग्युलर गाणी येत राहतील. दर 20-25 दिवसांनी 4 आपले गाणे आहेत आपण रिलीज करू आणि लवकरच थिएटरला आपला सपान चित्रपट बघायला तुम्हाला भेटेल, तर तुम्ही बघायला विसरू नका आणि सगळ्याही भरभरून प्रेम द्या. आणि मी अजून विनंती करतोय का तुम्ही आता माझी स्टोरी बघितली, काय झालं माझे सोबत, तर आपल्याला एखादं काम जर करायचं नसेल ना तर ते समोरच्या माणसाला तुम्ही शब्द देऊ नका, कारण की आपल्यासाठी तो जरी नुसतं काम असलं तर समोरच्या माणसासाठी ती एक जिंदगी असू शकते किंवा बरेच म्हणजे बरं आता मी तर अजून आतल्या गोष्टी बरेच आहेत, मी कसा हे चित्रपट उभा राहिला आहे, माझ्या घरच्याही माझ्यासाठी काय केलं आहे, त्या गोष्टी मी सांगत बसत नाही. मला काही इमोशनल, तुम्हाला काही इमोशनल गोष्टी मला सांगायच्या नाही, पण तुम्हाला समजलं असेल का माझ्याकडे काही नव्हतं. माझं आता घर आहे ना, आता घर माझं जर सुधारलं आहे, माझ्याकडे गाडी नव्हती, आता माझ्याकडे गाडी आली. जेव्हा चित्रपटाची सुरुवात केली तेव्हा मी स्कूटीवर फिरायचो इकडे तिकडे, तेव्हा लोकं बोलायचे यो काय पिक्चर करीन बाबा, हो माझ्याकडे पैसा नव्हता पण माझ्याकडे माणसं होती, पण ते माणसाने माझी साथ सोडली. तर मग ते माणसांना पण मी धन्यवाद बोलतोय का तुम्ही माझी जी साथ दिलीत आणि मला जी मदत केली त्यासाठी मी तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद बोलतोय. आणि बाकी काही बोलणं नाही, तुम्ही आता चित्रपट आल्यावर बघाच, थिएटरला 100% जा, थिएटरला गेल्यावर बघाच. चित्रपटाचा सांगायचा आवरत होता का जुलैमध्ये चित्रपट येतोय. चित्रपटाचा पूर्ण शूटिंग रिशूट केला आहे. जे कलाकारांना अजून माझा कॉल आला नाही ते कलाकारांना 100% कॉल येणार. जेव्हा शेवटचा सीन असेल, फुल मॉब पाहिजे असेल, तेव्हा एक स्टोरी इंस्टाग्रामला येणार माझ्या, तेव्हा तुम्ही सर्वजण येऊ शकता आणि शूटचा आनंद घेऊ शकता. शूटमध्ये तुम्हाला 100% दाखवू. माझ्या इंस्टाग्राम आयडीला तुम्ही फॉलो करा नाही करा तसं बोला नाही काही, पण स्टोरी बघा तुम्ही. 1-2 महिने स्टोरी असेल 100%, लक्ष ठेवा माझ्यावर तुम्ही, मी तुम्हाला अपडेट देत राहील. बाकी काही बोलत नाही. Thank you so much for your support. असं तुम्ही माझ्यावर प्रेम करा. माझा फक्त प्रयत्न एवढाच आहे का आगरी कोली कराडी भाषेचा चित्रपट आला पाहिजे ना, आपली आगरी कोली कराडी भाषा आणि आपली संस्कृती, आपला समाज शेवटपर्यंत टिकला पाहिजे. खपवू नका या समाजाला. आवरे प्रेमल भाषा आणि आवरी प्रेमल माणसं कुठं भेटणार नाही. तर आवरा बोलून मी माझे 2 शब्द पूर्ण करते. 2 शब्द नाही ते बोललो ते बोललो. कोणतं मन दुखवलं असेल तर तुम्हाला मी सॉरी बोलताय. ओके, चला आता बाय. असं तुम्ही सपोर्ट करत राहा. धन्यवाद.